प्रिय मीन राशीच्या भक्तांनो, तुमचं स्वागत आहे या पवित्र राशी भविष्यात. जुलै 2025 एक असा महिना जो फक्त घटना घडवणार नाही, तर तुमच्या आत्म्याला जागृत करणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जीव जिंकू इच्छितो त्याला आधी आत्मा समजून घ्या. चला, एक वेळ डोळे मिटा आणि स्वतःलाच विचारा, मी कोण आहे, कुठे चाललोय? उत्तर मिळेल या राशी भविष्यामध्ये. ग्रहांचे तपशीलवार विश्लेषण. गुरु आपल्याच राशी मीनमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त आत्मविश्वास, पण अतिभावना निर्णय थांबवू शकतात. आध्यात्मिक गती, ध्यान, मंत्र साधना वाढवावी. शनी मकरमध्ये आहे. कर्मावर लक्ष केंद्रित करा. मागच्या जन्माचे परिणाम जाणवतील. कठीण परंतु बळकट करणारा काळ. मंगळ कर्क राशीमध्ये आहे. मनात आवेग, क्रोधावर नियंत्रण आवश्यक. घरगुती विवाद शक्य. शुक्र सिंह राशीमध्ये आहे. नवीन आकर्षण, भौतिक सुखात गुंतण्याची शक्यता. प्रेमात अहंकार टाळा. राहू मेषमध्ये आहे. अचानक प्रवास संभवतील. अपघाती घडामोडी संभवतात. सावधपणा आवश्यक आहे. आठवड्यानुसार भविष्य. आठवडा 1 ते 7 जुलै. जुने कर्ज मिटवण्याचा योग. घरात मोठी बैठक, कुठेतरी अंतिम निर्णय. एखादं नातं तुटू शकतं, पण चांगल्यासाठी. आठवडा दुसरा, 8 ते 14 जुलै. गुरुपौर्णिमा 10 जुलै. स्वामींच्या दर्शनासाठी जावं. गुरुचरणी कृतज्ञता व्यक्त करा. नवे शिकण्याचे योग आहेत. आठवडा तिसरा, 15 ते 21 जुलै. आरोग्य कमी होऊ शकतं. पाठीचं दुखणं, थकवा. आध्यात्मिक समाधान, ध्यानात हरवणं. आठवडा चौथा, 22 ते 31 जुलै. जुनी नाती जुळतील. आकस्मिक धनलाभ होण्याची शक्यता. मोठ्या प्रवासाचे संकेत. नोकरी व्यवसाय सविस्तर. नोकरीत ऑफिसमध्ये नवीन जबाबदारी, जुन्या सहकाऱ्यांकडून मदत. संधी असतील तर सावधतेनं घ्या. व्यवसायात नवीन पार्टनरशिप शक्य. 14 ते 20 जुलै दरम्यान डील फायनल. ऑनलाईन व्यवसाय फायदेशीर ठरेल. तुमच्यासाठी उपाय: बुधवारी तुळशी पान आणि पाणी देणे. महत्त्वाचे निर्णय 5 किंवा 22 तारखेस घेणे. प्रेम व नातेसंबंध. प्रेमात नवीन व्यक्ती भेटेल, पण ती आधीच कोणाच्या तरी आयुष्यात असू शकते. मनात भ्रम, पण थोडं थांबा. वेळ सर्व स्पष्ट करेल.
विवाहित: जोडीदाराचा मानसिक आधार लागेल. पती-पत्नीमध्ये गैरसमज टाळावेत. तुमच्यासाठी उपाय: गुलाबाचे फूल देवळात वाहा गुरुवारी. लग्नाच्या गोष्टी गुंतलेल्या असतील तर 17 जुलैला नारळ वाहा. आरोग्य: तुम्हाला संभाव्य त्रास: डोकेदुखी, अनिद्रा, चक्कर, पचनशक्ती कमजोर. तुमच्यासाठी उपाय: रोज पहाटे ध्यान आणि सूर्यनमस्कार. संध्याकाळी स्वामींच्या मंत्राचा जप. पायाला तेल लावून झोपणं, राहू दोष कमी होतो. विद्यार्थ्यांसाठी भविष्य: मन थोडं चंचल, अभ्यासात स्थिरता नसेल. 17 जुलै काळ विशेष लाभदायक. परदेश शिक्षणासाठी अर्ज योग्य. तुमच्यासाठी मंत्र: ओम श्री सरस्वत्यै नमः रोज 11 वेळा जपा. महिलांसाठी विशेष. स्त्री वर्गासाठी भावनिक अनिश्चितता, संततीबाबत गुंतागुंत, माहेरकडील गोष्टींचा उलथापालथ. तुमच्यासाठी उपाय: शुक्रवारी गुलाबी वस्त्र घालणं. देवी लक्ष्मीला खीर नैवेद्य म्हणून अर्पण करणं. वयोवृद्धांसाठी मार्गदर्शन: जुने दुखणे परत येऊ शकते. सत्संग, रामरक्षा पाठ याकडे वळा. मुलांकडून आनंददायक बातमी मिळेल. विशेष स्वप्न संकेत: उडणं, यश मिळेल. विहिरीत बघणं, रहस्य उलगडणार. नदी बघणे, भावना वाहते, शांती येईल. तुमच्यासाठी ध्यान मंत्र: ओम ह्रीं श्री गुरुभ्यो नमः. तुमच्यासाठी महत्त्वाचे उपाय: 11 गुरुवारचे व्रत करा. मुलांना पुस्तकं दान करा. माशांना अन्न द्या. रामरक्षा पाठ रोज करा. हे भविष्यफळ एक तुमच्या राशीसाठी नाही, हे तुमचं आत्मप्रबोधन आहे. गुरु आणि स्वामी समर्थ यांच्या चरणी प्रार्थना की तुमचा महिना प्रकाशमय, प्रेमळ आणि सामर्थ्यशाली जावो. जर हे भविष्य तुमच्या मनाला स्पर्शून गेलं असेल, जर स्वामींच्या कृपेची जाणीव झाली असेल, तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा. तुमच्या राशीचं कोणतं भाकीत तुम्हाला सगळ्यात जवळचं वाटलं, हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की लिहा. तुमच्या भावना, अनुभव, प्रश्न आम्ही वाचतो आणि उत्तरही देतो. हा व्हिडिओ तुमच्या मीन राशीच्या मित्रमैत्रिणींना, घरच्यांसोबत शेअर करा, कारण मार्गदर्शन पसरवणं हेही पुण्याचं काम आहे. आणि हो, अजूनही जर तुम्हाला आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण पुढचे राशी भविष्य, उपाय आणि आध्यात्मिक व्हिडिओज तुमच्याजवळ येत आहेत. स्वामी समर्थ असा मंत्र म्हणतच आपण निरोप घेऊया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.